तुम्हाला माहिती आहे का, आपल्या महाराष्ट्रामधले असे एक संत ज्या संतांचा जन्म हा आईच्या पोटी झाला नाही. होय मंडळी, त्या संतांचा जन्म हा आईच्या गर्भातून झाला नाही, तर त्या संतांचा जन्म हा एका शिंपल्यामधून झाला. होय मंडळी, ही कुठलीही दंतकथा किंवा खोटी स्टोरी नाही. तुम्ही जर ही माहिती पहिल्यांदाच ऐकत असाल तर तुम्हाला सुद्धा नवल वाटेल, आश्चर्याचा धक्का बसेल. चला तर मग मंडळी बघूयात हा कोण संत आहे की ज्या संतांचा जन्म हा आईच्या गर्भातून नाही तर चक्क शिंपल्यामधून झाला. बोला जय जय रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. चला तर मग मंडळी बघूयात की असे हे कोण थोर संत आहेत की ज्या संतांचा जन्म हा आईच्या गर्भातून नाही तर चक्क शिंपल्यामधून झाला. मंडळी, तुम्हाला नवल वाटेल, आश्चर्याचा धक्का बसेल, तुम्हाला प्रश्न पडेल की असा कोण संत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आहेत, संत निवृत्तीनाथ आहेत, संत सोपान काका आहेत, की संत नामदेव आहेत, संत कबीर आहेत, संत सावतामाळी आहेत, संत एकनाथ महाराज आहेत. नेमके हे कोण संत आहेत की ज्या संतांचा जन्म हा आईच्या गर्भातून झाला नाही तर चक्क शिंपल्यामधून झाला. मंडळी, त्या संतांचं नाव तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्याच्या अगोदर आपण स्टोरी बघूयात की कशा पद्धतीने त्या संतांचा जन्म हा आईच्या गर्भातून झाला नाही तर चक्क एका शिंपल्यामधून झाला. मंडळी, सहसा आपण निसर्गाप्रमाणे बघतोच किंवा विज्ञानाच्या दृष्टीने बघतोच की मनुष्याचा जन्म हा आईच्या गर्भातून होतो, कशा पद्धतीने होतो ती सगळी प्रोसेस. परंतु एक गोष्ट अशी आहे, जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं. आणि ही स्टोरी आज तुम्हाला मी सांगतोय की त्या संतांचा जन्म चक्क शिंपल्यामधून झाला. बघा मंडळी, ते जे संत आहेत तर त्या संतांचे आई वडील हे व्यवसायानिमित्त पंढरपूर या ठिकाणी स्थायिक पंढरपूर या ठिकाणी आलेले होते. हिंगोली जिल्ह्यामध्ये, आता जे हिंगोली जिल्हा आहे तर त्या ठिकाणचे ते मूळचे संत होते. परंतु आजी आजोबांपासूनच ते त्यांचं कुटुंब पंढरपूर या ठिकाणी आलेलं होतं आणि मागच्या अनेक पिढ्यांपासून ते पंढरीच्या पांडुरंगाच्या सेवेमध्ये होते. शेवटी देवाचीही भक्ती होईल आणि आपला व्यवसायही होईल या हेतूने ते त्या ठिकाणी राहिले. मंडळी बघा, त्यांचं लग्न झालं आणि ते दोघेजण पती पत्नी जे आहेत तर त्यांना एक मुलगी झाली. परंतु पुढे बराच काळ निघून गेला, ती मुलगी मोठीही झाली, परंतु त्या दोघांना परत मुलगा अजिबात झाला नाही. त्यांना वाटायचं की आपल्याला वारस म्हणून एखादा मुलगा असावा. बघा मंडळी, वारस कशासाठी असावा? आपल्या संपत्तीला वारस, आपल्या धनाला वारस, इस्टेटीला वारस, याच्यासाठी त्यांना वारस नको होता. तर या पंढरीच्या पांडुरंगाची सेवा करणारा आपल्या घरामधला कोणीतरी पुत्र असावा, कोणीतरी देवाची भक्ती करायसाठी वारस असावा असं त्यांना वाटत होतं. आणि त्यांचं वयही आता वाढलेलं होतं. तेव्हा त्यांनी ठरवलं की पंढरीच्या पांडुरंगाला एकदा मागून बघायचं.
तो खाली हातानं कोणाला जाऊ देत नाही. ते गाभाऱ्यामध्ये गेले नवरा बायको. बघा मंडळी, तो जो नवरा आहे, तो जो पती आहे, तो हात जोडून अंतर्मनातलं बोलणं आपल्या पांडुरंगापर्यंत गाऱ्हाणं मांडलं की देवा आम्हाला एक पुत्र द्या. तेव्हा त्यांची जी पत्नी आहे ती बोलली की अहो आता शक्य आहे का, आपलं तर वय बरंच झालं, म्हणजे वयोमानानुसार वय जर वाढलं तर आता मुलगा होणं शक्य आहे का? तेव्हा तो तिचा पती तिला बोलला की हे बघ, कसं आहे ना, त्या भगवंताला त्या देवाला अशक्य असं काहीच नाही. जो दगड पाण्यावरती तरंगवू शकतो त्याला अशक्य असं काय आहे? आणि मंडळी पुढे नेमकं तेच घडलं, पुढे नेमकं तेच घडलं. हा प्रसंग कसा आहे बघा तुम्ही आता शेवटपर्यंत. भगवान विष्णुदेव हे क्षीरसागरावरती नागशय्येवरती आरामात बसलेले होते. आता बघा, पंढरीच्या पांडुरंगापर्यंत यांनी मागितलेलं जे मागणं आहे ते साक्षात भगवान विष्णुदेवांपर्यंत पोहोचलं असं म्हणायला हरकत नाही. भगवान विष्णुदेव त्या क्षीरसागरावरती आरामात त्या नागशय्येवरती बसलेले होते. मंडळी, त्या ठिकाणी भगवान विष्णुदेवांनी शुक्राचार्यांना आणि उद्धवजी महाराजांना बोलावून घेतलं. ते दोघेही आले, भगवान विष्णूंचं दर्शन घेतलं आणि हात जोडून उभे राहिले आणि म्हणाले की बोला देवा, काय काम आहे? तेव्हा भगवान विष्णुदेव बोलले की तुम्हाला पुन्हा पृथ्वी तलावरती जायचं आहे आणि तिथं अवतार घ्यायचा आहे. बघा मंडळी, ते दोघेही हात जोडू लागले आणि गयावया विनंती करू लागले की देवा, हा त्रास आमच्याच नशिबी का? आम्ही काय पाप केलंय की पुन्हा गर्भवासाला जाणं आणि पुन्हा जन्म घेणं हे आम्हाला शक्य होणार नाही. यावेळी भगवान विष्णू उतरले, ते बोलले की अरे असं नाही, असं नाही, तुम्हाला अयोनी संभव जन्म देतो. अयोनी संभव म्हणजे गर्भाशिवाय जन्म तुम्हाला देतो. बघा मंडळी, पुढे तसंच घडलं, तसंच घडलं. त्यांचा जन्म हा शिंपल्यामधून झाला या पृथ्वी तलावरती. तो कसा झाला ते तुम्हाला सांगतो की भागीरथी आणि भीमरथी या ठिकाणी दोन्ही शिंपले पडले. आता तुम्हाला सांगतो, भागीरथी म्हणजे गंगा नदी आणि भीमरथी म्हणजे चंद्रभागा नदी. बघा मंडळी, चंद्रभागेमध्ये आणि गंगेमध्ये दोन शिंपले पडले. आणि बघा मंडळी, जो एक शिंपला गंगा नदीमध्ये म्हणजे भागीरथीमध्ये पडला, तो शिंपला मोमीन समाजाच्या एका व्यक्तीला सापडला आणि त्या शिंपल्यामधून जो बालक जन्माला आला, जो संत जन्माला आला, त्या संतांचं नाव आहे संत कबीर. आणि मंडळी, दुसरा जो शिंपला आहे, जो शिंपला भीमरथीमध्ये पडला म्हणजे चंद्रभागेमध्ये पडला, त्या शिंपल्यामधून जे संत मिळाले त्या संतांचं नाव आहे मंडळी संत नामदेव महाराज. होय मंडळी, प्रत्यक्षपणे 27 वेळा त्या भगवान पांडुरंगानं संत नामदेव महाराजांना दर्शन दिलं होतं असं बोललं जातं. प्रत्यक्षपणे हट्ट केला की देवा आज तुम्हाला माझ्या हातचं जेवण जेवावं लागेल, तर त्या विटेवरच्या मालकानं, त्या जगाच्या मालकानं सुद्धा त्या नामदेव महाराजांचा शब्द कधी मोडला नाही. आणि तेच नामदेव महाराज त्यांचा जन्म शिंपल्यामधून झाला. बघा मंडळी, जो शिंपला भागीरथीमध्ये पडला म्हणजे गंगामध्ये पडला, गंगा नदीमध्ये पडला, ते म्हणजे शुक्राचार्य, अर्थातच संत कबीर महाराज. आणि इकडे मात्र जो शिंपला भीमरथीमध्ये म्हणजे चंद्रभागेमध्ये पडला आणि तो जो शिंपला आहे पुढे दुभागून त्यामधून जे बालक मिळाले, जे संत मिळाले, ते संत म्हणजे संत नामदेव महाराज. बघा मंडळी, संत नामदेव महाराजांचे जे वडील होते संत दामू शेट्टी आणि त्यांच्या ज्या आई होत्या कान्होई माता, या दोघांनी विटेवरच्या मालकाला पंढरीच्या पांडुरंगाला आपलं गाऱ्हाणं मांडलं, प्रार्थना केली की एक पुत्र दे देवा, एक मुलगा पोटी जन्माला दे. बघा मंडळी, ती आर्त हाक साक्षात विष्णुदेवांपर्यंत पोहोचली आणि कशा पद्धतीने त्या शिंपल्यांमधून त्यांना पुत्र मिळाला. मंडळी, ही जर स्टोरी सविस्तरपणे सांगायची म्हटलं ना, अक्षरशः तुमच्या डोळ्यामधून अश्रू येतील, अक्षरशः अश्रू येतील की कशा पद्धतीने त्यांची त्या पंढरीच्या पांडुरंगावरती नितांत उत्कट अशी भक्ती होती की अक्षरशः त्या जगाच्या मालकाला सुद्धा झुकावं लागलं आणि ते आपल्या भक्तांचं म्हणणं कानामधून ऐकावं लागलं. फक्त ऐकावंच नाही तर ते म्हणणं ऐकून घेऊन साक्षात कशा पद्धतीने त्यांना पुत्ररत्न दिलं. ही जी स्टोरी आहे ना, अत्यंत अत्यंत म्हणजे हृदयाला स्पर्श करून जाणारी, हृदयाला छेदून जाणारी स्टोरी आहे. तर मंडळी, थोडक्यातच थोडक्या मोडक्या शब्दामध्ये ही स्टोरी सांगायचा प्रयत्न केला. मी काय कुठलाही महाराज नाही किंवा अध्यात्मातला फार मोठा फार मोठा ज्ञानी नाही, परंतु थोडकासा अभ्यास करून ही स्टोरी तुमच्यापर्यंत मांडायचा प्रयत्न केला. ही स्टोरी कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, श्री स्वामी समर्थ.